शिराळा तालुक्यातील चांदोली धरण परिसरामध्ये मे महिन्यापासून पावसाची संततधार तर काही वेळा अतिवृष्टी होत आहे. त्यामुळे या परिसरातील लहान मोठे धबधबे प्रवाहित झाले आहे. तर या परिसरात हिरवळीचे साम्राज्य वाढलं असून या परिसराचं आकर्षण अधिकच वाढलंय. तर हा मनमोहक निसर्ग बघण्यासाठी पर्यटकांची गर्दी वाढू लागली. अमरावती जिल्ह्यातील कोटमी गावात एक धक्कादायक घटना उघडकीस आली. गावातील एक निर्जन झोपडीत एका तरुणाचा मृतदेह लटकलेल्या अवस्थेत आढळून आला. ही घटना उघडकीस आल्यानंतर संपूर्ण गावात एकच खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार विभागातील मजूर त्याच्या कामावर जात असताना झोपडीत फासावर लटकलेला मृतदेह मजुरांनी पाहिला. त्यानंतर ही बातमी गावात वाऱ्यासारखी वेगाने पसरली. तर मृत तरुणाचं नाव अजय संभूलाल युवणे असून वय एकोणतीस वर्ष आहे, जो काजलडोह गावचा रहिवासी होता. अजय नुकताच मध्य प्रदेशातील त्याच्या सासरवाडीहून घरी परतत होता, परंतु तो त्याच्या गावी पोचलाच नाही अशी माहिती त्याच्या कुटुंबियाकडून मिळाली. तर अजयने आत्महत्या केली की कट रचून त्याची हत्या केली हे अद्याप स्पष्ट झालेलं नसून पोलीस या घटनेचा प्रत्येक पैलूचा गांभीर्याने तपास करत आहेत. तर निष्पक्ष तपास करून दोषीवर कठोर कारवाई केली जाईल असे पोलिसांनी कुटुंबियांना आश्वासन दिले.
बोलो. मेरा नाम रोहित कंगाल है. मैं जो मेरे खेत में जो आज जो हादसा हुआ अजय यूने का, तो अब हम शुरुआत से उसके बाद वहाँ पर गए, हमने झोपड़ी में देखा, सब लोग आए, पुलिस वाले सब आए, हमने देखा वो रुमाल में लटका हुआ हमको दिखा वो, लेकिन हमारे हिसाब से जो भी होना था वो रुमाल में अभी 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 अब पोस्टमार्टम के लिए लेके आए हम लोग, तो उसके इसमें रुमाल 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 ना रुमाल के निशान और रस्सी के निशान में फ़र्क, तो वो हिसाब से तो आज अब जो अभी हमने जो देखा तो उसमें रस्सी के निशान ऐसे हमको लग रहे, रुमाल के निशान नहीं है उसको, तो ये कोई आत्महत्या नहीं है, ये तो सीधा सीधा हत्या है। लाके उसको वहाँ पर उसने उन्होंने जो भी है, अब वो उसके कोई भी रिलेटिव रहे उससे कोई लेन देन नहीं है, लेकिन कुछ भी हुआ है लेकिन वो हत्या है, ये हमारा कहना है। और पुलिस प्रशासन से और जो भी यंत्रणा है वो यंत्रणा से हमारे निवेदन है कि वो निष्पक्षता जांच करे जांच करे, क्योंकि इतना जवान आदमी है, डेढ़ डेढ़ महीना हुआ था, डेढ़ महीना हुआ था शादी के लिए, क्या हो गया ऐसा कि वो एकदम आत्महत्या आत्मा आत्महत्या था ही नहीं।
बिल्कुल बिल्कुल रिक्वेस्ट है, निवेदन है शादी। और साहेब उसमें अगर आत्महत्या करता तो वो खुद फांसी लेता था ना, वो तो झोपड़ी गिर जा रहा था,
हाँ, फिर अब वो झोपड़ी की हाइट और वो मर वो उसकी हाइट सेम है, वो क्या टांग सकता क्या?
तो उसकी हाइट सेम है, तो ऐसा कैसा आत्महत्या होता है? तो इसके लिए हम निवेदन करते हैं कि इसकी सखोल तपासनी हो, चौकशी हो, बिल्कुल निष्पक्ष जांच हो।
तपास नहीं हो, कोई भी यंत्रणा है, पुलिस यंत्रणा सब है, सबसे हमारे निवेदन है, बस विषय खत्म.
झोपड़ी में वो तो अभी हैंगिंग दिख रहा है प्राइमरी, लेकिन अभी वो जो डॉक्टर साहब वो पोस्टमार्टम करेंगे उसमें सब पता चलेगा.
जी.
ऐसा है. अब हम हम अभी पूरा नहीं कर सकते ना कि हैंगिंग से हुआ है, हम सिर्फ वो दिखा है. अभी वो जो पोस्टमार्टम हो जाएगा उसमें सब क्लियर हो जाएगा क्या हुआ कुछ नहीं.
फिर भी आपके अनुभव के हिसाब से बता सकते हैं कि जिस तरह से वो फांसी लगा व्यक्ति, उसकी हाइट झोपड़ी के हिसाब से, उस हिसाब से आप?
नहीं नहीं, हाइट तो छः फुट दस इंच की है, लेकिन उसमें थोड़ा सा जो दुपट्टा था पांढरे कलर का, उसमें थोड़ा सा लटका के नीचे थोड़ा सा दगड़ था, दगड़ से लेकर थोड़ा सा ऐसा घसर के लिया है उसने, वो ऐसा प्राथमिक तपास दिख रहा है.
हम्म।
बाद में और भी दिखेंगे. बाकी आंग पे कोई झटपटे के और कोई निशान नहीं है, कोई जख्म भी नहीं है आंग पे, कोई सिर्फ यही उधर उधर ये उतना निशान है. और ये अपने पास फोटो भी है सब, और सबने देखा भी है, जो सिचुएशन है वो सबने देखे भी है, जो मैं बता रहा हूँ वो सब इसमें है. बाकी तो कोई.
यवतमाळ येथे ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. यवतमाळमधील स्थानिक विश्रामगृहात संपर्क प्रमुख पराग पिंगळे यांनी जिल्हा प्रमुख गजानन डोमाळे यांच्या उपस्थित शेकडो कार्यकर्त्यांनी शिंदे गटात प्रवेश घेतला. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक होत आहे, यामुळे हा पक्ष प्रवेश ठाकरे सेनेला मोठा धक्का मानला जात आहे.
नगरपालिका क्षेत्रामध्ये शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणात प्रवेश होत आहे. मागच्याच रविवारी संजय भाऊ राठोड यांच्या वाढदिवसाला मोठ्या प्रमाणात यवतमाळ विधानसभेतले प्रवेश आणि यवतमाळ शहरातले प्रवेश हे झाले आणि सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांचं जे काम आहे, एक जनसामान्यांमधली प्रतिमा आहे, एक लाडका भाऊ म्हणून प्रतिमा आहे आणि जिल्ह्यामध्ये नामदार संजय राठोड यांचा जो कामाचा धडाका आहे, विकास कामाचा धडाका आहे आणि ज्या पद्धतीने जनसामान्यांचे कामं घेऊन ते चालतात, त्यामुळे शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग या काळात होत आहे आणि भवितव्यामध्ये तुम्हाला दिसेल की अजूनही मोठ्या प्रमाणात शिवसेनेमध्ये इन्कमिंग होतील. बरेचसे माजी नगरसेवक हे शिवसेनेच्या संपर्कात असून येत्या पंधरा दिवसात तुम्हाला एक मोठा प्रवेश सोहळा यवतमाळ शहरामध्ये दिसेल. आज उबाठा शिवसेना गटाचे लोकांनी या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे. तसेच शैलेंद्र तांबे हे त्यांचे विभाग प्रमुख, उपशहर प्रमुख होते. त्यानंतर आपले प्रफुल्ल भाऊ देशमुख म्हणून आहेत, ते सामाजिक कार्यकर्ते आहेत, प्रभाग क्रमांक तेरामधले. ते राष्ट्रवादी काँग्रेसमधून त्यांनी आज आपल्या या शिवसेनेमध्ये प्रवेश घेतला आहे.
गोंदिया जिल्ह्यात पारंपरिक भात शेतीसोबतच आता शेतकरी भाजीपाला लागवडीकडेही वळताना दिसत आहे. गेल्या काही वर्षापासून गोंदिया जिल्ह्यात भेंडीच्या पिकाला बाजारात चांगलाच दर मिळतोय. त्यामुळे अनेक शेतकरी भात शेतीसोबतच आपल्या शेतात भेंडीचीही लागवड करत आहे. मोरगाव अर्जुनी तालुक्यातील एका शेतकऱ्याने आपल्या अर्ध्या एकर जागेत भेंडीची लागवड केली असून त्याच्यातूनच त्याला चांगले उत्पन्न मिळत असल्याचं सांगितलं जात आहे. भेंडीची मागणी बाजारात कायम असल्यामुळे आणि दरही समाधानकारक मिळत असल्याने जिल्ह्यात भेंडीची लागवड दरवर्षी वाढत चालली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या मोठा आधार मिळत असल्याचंही चित्र पाहायला मिळतंय. तर गोंदिया जिल्ह्यात पारंपरिक शेती पद्धतीमध्ये बदल होत असल्याचे यावरून स्पष्ट होत आहे.
आता माझ्याजवळ भेंडी अर्ध्या एकराला जास्त आहे भेंडी लावली.
धानापेक्षा उत्पादन जास्त. आता भेंडीचा दर सतरा अठरा रुपये किलो आहे. तरी आता माझी एका तोड्याला अडीचशे तीनशे किलो भेंडी निघते. तर धानापेक्षा भेंडी थोडी परवडते आपल्याला. आता अर्धा एकराला जास्त आहे. हो, पावसाळ्यात जास्त फायदा आहे. आपण इथे दाबून आपला खात होते. याच्यानंतर आपल्या धानाची लागवड करता येते भेंडीनंतर, आणि आपण दोन्ही पिकं घेऊ शकतो. आपण भेंडी नंतर धानही निघू शकते आपला.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज महाराष्ट्र धर्म पॉडकास्ट केल्यावर काँग्रेसने टीका केली. धार्मिकतेची रुची वाढली म्हणजे संसाराच्या जीवनातील त्यांची रुची कमी होते असं विधान फडणवीस यांनी केलं. याचा अर्थ मुख्यमंत्र्याची प्रशासनामधील रुची कमी होत आहे, तर भारतीय जनता पार्टीला आता नवीन मुख्यमंत्री शोधण्याची वेळ आली आहे, असा टोला अतुल लोंढे यांनी लगावला.
देवेंद्र फडणवीसांनी जे आज पॉडकास्ट केलं त्याच्यामध्ये महाराष्ट्र धर्म भागवत धर्म कुठेही दिसला नाही. उलट ब्राह्मण धर्म घुसवण्याचा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न होताना दिसला आहे. आणि एक महत्वाची गोष्ट अशी आहे की ज्याची धार्मिक रुची वाढत जाते त्याची संसारातली रुची कमी होत जाते. म्हणजे शासन, राज्य राज्य शासन चालू, राज्य शाखा ठाकणे, शासन प्रशासन करणे, लोकांचा विचार करणे, ह्या गोष्टीपासून तो दूर होत जातो. त्यामुळे मला असं वाटतं की भाजपला आता नवीन मुख्यमंत्री शोधावा लागणार आहे, कारण की आता हे धार्मिकतेकडे यांची जी ओढ आहे ती शासनातली ओढ जी आहे ती कमी हो-, होऊन, अं, कमी होण्याची शक्यता आहे, होऊन म्हणण्यापेक्षा कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाजपला नवीन मुख्यमंत्री शोधावा लागेल.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने नागपूरच्या गुरुदेव नगरात वारकऱ्यांचा मेळावा रंगला असून मोठ्या प्रमाणात विठ्ठल भक्तांनी दिंडी काढत विठ्ठलाचा गजर केला. तसेच टाळ मृदंगाचा गजर करत भक्त विठ्ठल भक्तीत रंगले. तर या ठिकाणी शिस्तबद्ध पद्धतीने रिंगण तयार करून विठ्ठलाचा गजर केलाय.
कन्याकुमारी धीमहि तन्नो ॐ देवकी नंदनाय विद्महे श्री जगदंबिकाय नमः, श्री वीर हनुमंताय नमः, श्री पंढरीनाथाय नमः। मनसः मंत्रपुष्पांजलि। बोली गणेश भगवान की, उमापति महादेव की, रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, बोली वृंदावन बिहारी लाल की, बोली बांके बिहारी लाल की, महाराज की, रामदेव महाराज की, धर्म की, धर्म की, अधर्म का, अधर्म का, देवी देवताओं की, भारत माता की, पंढरपुर धाम की, माता ये।
मुंबईसह महाराष्ट्रात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय. अरबी समुद्रात तयार झालेल्या चक्राकार वाऱ्यांच्या स्थितीमुळे महाराष्ट्रात पुन्हा पाऊस सक्रिय झाला आहे. राज्यात कोसळणाऱ्या पावसामुळे अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झाले असून वसई, विरार, नालासोपारा यासह अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचल्याने नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. त्यामुळे नागरिकांनी आवश्यक ती खबरदारी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. नाशिक जिल्ह्यात गेल्या काही तासापासून पावसाचा जोर वाढला असून धरणांच्या पाणलोट क्षेत्रातही मुसळधार पाऊस सुरू आहे. परिणामी गंगापूर धरणातून गोदावरी नदीपात्रात पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला असून सध्या पाच हजार एकशे शहाऐंशी क्युसेक वेगाने पाणी सोडलं जात आहे. यामुळे नाशिकच्या रामकुंड परिसरात पूरस्थिती निर्माण झाली आहे, तर आसपासच्या भागातही पुराचं पाणी शिरलं आहे. मुसळधार पावसामुळे गोदावरी नदीच्या पाणी पातळात मोठी वाढ झाली असून पूर मोजण्याचं प्रतीक मानल्या जाणाऱ्या दुतोंड्या मारुतीच्या मूर्तीच्या कमरेपर्यंत पाणी पोहोचले. रामकुंड परिसरात पूर्णपणे जलमग्न झाला असून भाजी पटांगणातही पुराचं पाणी घुसले आहे. त्यामुळे पर्यटक आणि स्थानिक नागरिकांनी दक्षता घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. महाराष्ट्रात आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर येथे विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी वारकरी भाविक भक्तांची अलोट महासागर उसळलाय. प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या रायगड जिल्ह्यातील कर्जत येथे प्रसिद्ध विठ्ठलाच्या भव्य मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली. लहान मुले पारंपरिक वेशभूषेत आल्याने वातावरण भक्तिमय झाले, तर भजन भक्तिगीतामुळे वातावरण प्रसन्न झाल्याचं पाहायला मिळतंय.
म्हणजे आता माझं नाव स्नेहल सुनील खंडागळे. अ, आम्ही शारदा मंदिरचे विद्यार्थी आहेत आणि अ, आम्हाला म्हणजे आ- आमचे आजी आजोबा सगळे अ, पंढरपूरला जाऊन आलेत आणि आम्ही नाही जाऊन आलो, म्हणून आम्ही प्रति पंढरपूरमध्येच येऊन आमचं मन प्रसन्न होते. आम्हाला म्हणजे कळतं की प- पंढरपूरमध्ये कसं फील होत असेल. आणि अम, आमचं आज परफॉर्मन्स होता अ, दहिवलीमध्ये, भारूड होतं आमचं सत्वर पावगं मला.
खासदार रवींद्र चव्हाण यांनी भावसार चौक विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये दर्शन घेऊन देशातील शेतकरी समृद्ध आणि सुखी होऊ दे अशी विठ्ठलरायाकडे प्रार्थना केली. तर यावेळी रवींद्र चव्हाण यांनी सर्व भाविक भक्तांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या.
आज सर्वप्रथम महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला आषाढी एकादशीच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
आणि आज आजच्या दिवशी विठ्ठल चरणी प्रार्थना करतो की महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी बांधांना बांधवांना, सर्व व्यापाऱ्यांना, मजूर शेतकरी शेतमजुरांना सुखी समृद्धी ठेव आणि या येणाऱ्या काळात शेतकऱ्यांना समृद्धीसाठी विठ्ठलचरणी अशी प्रार्थना करतो की पाऊस मुबलक प्रमाणात या ठिकाणी पडो, अशी आजच्या दिवशी प्रार्थना करतो.
शकुंतला शाळेच्या वतीने आज आषाढी एकादशी निमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली. तर या मिरवणुकीमध्ये विठुरायाची पालखी आणि घोड्यासह विठ्ठल नामाच्या गजरात विद्यार्थ्यांनी आनंद उत्सव साजरा केला. या विद्यार्थ्यांनी कचरा संकलित करण्यासाठी नामफलक घेऊन नांदेडकरांना स्वच्छतेबाबत संदेश दिला. हिंदू संस्कृतीमध्ये असलेले या सर्व सणाचं महत्त्व विद्यार्थ्यांना कळावं यासाठी शकुंतला शाळेच्या वतीने गेल्या बारा वर्षापासून आषाढी एकादशी निमित्त या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे आणि शिक्षणाची वारी विठुरायाच्या दारी अशी संकल्पना घेऊन हा कार्यक्रम राबवला जातोय.
एकादशीच्या सर्व महाराष्ट्रातल्या जनतेला शुभेच्छा देतो आणि शाकुंतल स्कूल फॉर एक्सलन्स तर्फे आम्ही बारा वर्षापासून ही रॅली काढतो की जेणेकरून महाराष्ट्राची संस्कृती, एक शाकुंतलचं ब्रीद वाक्यच आहे की संस्काराकडून शिक्षणाकडे, तसं आम्ही दरवर्षी ही महाराष्ट्राची संस्कृती हे विद्यार्थ्यांना दाखवतो. आमची शिक्षणाची वारी ही म्हणून दरवर्षी निघते आणि आम्ही एका मंदिरामध्ये ती समाप्त करतो. जसं करून आता हे आसना नदी आहे, आसना नदीच्या काठे एक माऊली मंदिर आहे, पंढरपूर सारखं वातावरण इथं आहे, इंद्रायणीसारखं एक नदी आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही इथं मुलांना शिक्षणाची वारी म्हणून जिथं पंढरपूरमध्ये जशी गर्दी होती, जशी विठोबा माऊली हे सगळे जे वारकरी असतात त्या पद्धतीनं आम्ही ही वारी काढत असतो आणि सगळ्या मुलांना आम्ही ह्या महाराष्ट्राचं रूप दाखवत असतो. तो शिक्षणाची वारी म्हणजे सांगडं म्हणजे देवाला एकच म्हणतो की स सगळ्या गोरगरीब जनतेला, शेतकरी बा शेतकरींना सगळं चांगलं राहावं व सगळ्यांना खुश ठेवावं, हेच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. संदेश वारीच्या माध्यम माध्यमातून मुलांना मुलांनी दिलेले आहेत की आपली संस्कृती जपून ठेवावी आणि कोर कचरा आम्ही जे आता वारी काढली त्याच्या पाठीमागे केर कचरा असेल आणि स्त्री भ्रूण हत्या असेल या पद्धतीनं आम्ही हे देण्याचा प्रयत्न केला, संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे.
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.